सर, थोड्या वेळापूर्वी सर तुम्ही याच सरकारला, महाविकास आघाडी सरकारला पळपुटं सरकार, अत्याचारी सरकार, भ्रष्टाचारी सरकार असा उल्लेख केला. पण काल महाविकास आघाडीचे एक मंत्री अब्दुल सत्तार म्हणतात की नितीन गडकरी जे ते फुलाचं काम करू शकतात सेना आणि भाजपला पुन्हा सोबत आणण्यासाठीचं, त्यावर काय म्हणता?
मला अतिशय आनंद आहे की अब्दुल सत्तारांना असं वाटतं की नितीनजी हे करू शकतात. नितीनजी आमचे मोठे नेते आहेत, पण अब्दुल सत्तार नया है वह, त्यांना काय माहिती आहे शिवसेनेचं? काहीच माहीत नाही त्यांना सेनेचं. मला तर असं वाटतं की ते कधी गेल्या 5-7 महिन्यात, म्हणजे आता तर उद्धवजी आजारी आहेत, पण त्याच्या आधी 5-7 महिन्यात उद्धवजींना तरी भेटले आहेत का ते मला माहीत नाही. त्याच्यामुळे असं एक कोणी महत्त्वाचा माणूस लागतो ना असं बोलायला.
सर, काल मुख्यमंत्र्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्यांच्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि त्यामध्ये ते म्हणाले की माझ्यावर अनेक जण टीका करत असतात, पण तुम्ही तयारीला लागा.
आणि माझं सगळ्या टीकांकडे लक्ष आहे.
ते ठीक आहे, टीकांकडे लक्ष देण्याच्या ऐवजी त्यांनी महाराष्ट्राकडे लक्ष दिलं तर अधिक चांगलं होईल. आणि ज्या प्रकारचे काळे कायदे हे महाराष्ट्रात ते पास करतायत, मध्यरात्री पास करतायत, बिना चर्चेचे पास करतायत, अशा प्रकारे पळपुटेपणा हा महाराष्ट्राने कधी पाहिलेला नाही, त्याकडे त्यांनी अधिक लक्ष द्यावं.